प्रेम कधी कसं कोणावर होईल हे कोणीही सांगू शकत नाही. सध्या याच प्रेमाचं एक अतिशय वेगळं प्रकरण समोर आलं आहे. या प्रकरणात एका तरुणाचं त्याच्याच मावस बहिणीवर प्रेम जडलं. काही दिवस दोघांचे प्रेम संबंध सुरू होते. नंतर त्यांनी घरातून पळून जात गुपचूप लग्नही केलं. मात्र जेव्हा तो नवरीला घेऊन आपल्या घरी आला, त्यानंतर जे घडलं ते धक्कादायक होतं. यानंतर दोघांनी असं पाऊल उचललं ज्याबद्दल ऐकून पोलीसही हैराण झाले आहेत. तुम्ही अजूनही A one Marathi news चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. प्रकरण उत्तर प्रदेशातील झाशी जिल्ह्यातून समोर आलं आहे. हे प्रकरण जौरा गावातील आहे. येथे राहणारा अन्नू हा तरुण त्याची मावस बहीण रागिणीच्या प्रेमात पडला. दोघांमध्ये प्रेमसंबंध सुरू झाले आणि ते बरेच दिवस चालूही राहिले. भाऊ बहीण असल्याचं माहिती असूनही दोघांनीही एकत्र जगण्याची आणि मरण्याची शपथ घेतली. घरात राहून लग्न होऊ शकत नाही हे दोघांनाही माहिती होतं. दोघांनी मिळून घरातून पळून जाण्याचा बेत आखला. दोघेही जवळपास आठवडाभर घराबाहेर राहिले आणि गुपचूप लग्न केलं. लग्नानंतर दोघांनी वाटलं की आता घरातील वातावरण चांगलं होईल म्हणून ते परत आले. पण भाऊ बहिणीच्या नात्याला तडा देणाऱ्या या जोडप्यावर दोन्ही कुटुंब कमालीची नाराज होती. तेव्हा घरातील दृश्य पाहून त्यांना धक्का बसला. दोन्ही कुटुंबांची हे नातं स्वीकारण्यास नकार दिला. अखेर त्यांचं नातं मान्य न झाल्याने दोघांनीही विष प्राशन करून भयंकर पाऊल उचललं. याची माहिती संपूर्ण गावात वाऱ्याखाली पसरली. विष प्राशन केल्यानंतर दोघांची प्रकृती बिघडल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे दोघांवर उपचार सुरू आहेत. मात्र आता दोघांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं सांगण्यात येत आहे.